ग सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. गो माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनेलवर. माझं नाव आहे स्वागत पाटील. आजचा व्हिडिओ खास आहे कारण आज आम्ही चालले गणपती बाप्पाची मूर्तीचा पाट घेऊन. आता पोचलो आहे या इथेच आमची गणपती बाप्पाची मूर्ती. या तुम्हाला दाखवतो आमची गणपती बाप्पाची मूर्ती. ही बघ, ही वाली आमची गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
दोन आपलं
आपला वाला
त्यांचा तिकडे त्यांच्या आपल्याकडे
बघा, योच आपला
कारवाई गेले का? खाली बसून घे.
आहे. अजून जाम वेगवेगळ्या अवतारांच्या गणपती बाप्पाचे मूर्त्या, श्रीकृष्णाच्या, राम मंदिराच्या, अजून बऱ्याच वेगवेगळ्या अवतारांच्या मूर्त्या दिसतात इथं. ही सिंहासनावर बसलेली मूर्ती आमची आहे.
नको दे त्याला, नको दे.
आता प्रॉब्लेम असा होले की जो आम्ही गणपती बाप्पाचे मूर्तीसाठी पाट घेऊन आल्या तो थोडासा बारीक पडला,
त्यांनी पाठ केली बदली, आपला पाठ मोठा.
बारका होल पाट. आता उद्या परत दुसरा पाट घेऊन यायला लागल, मोठा पाट. पहिले आधी घरा बघायला लागल बीजा मोठा पाट ह का नाही.
पाठ आमचा त्या पेंटरने गेले बदली.
डोक्यात जे ना आया आया. आज चालल्या पाट द्यावाला. काल्या पाट घेऊन गेलो पण तो पाट बारका पडला, म्हणून आज बीजा पाट घेऊन चालल्या. चाललो आता पाट घेऊन. गेल्या वर्षी आम्ही बिजे गावाच्या गणपती संगलेला ना, तर ते पेंटरने आमचा मोठा पाट बिजे गावाला दिलता ना, यो बारीक पाट आम्हाला दिलता. या वर्षी आम्ही आमच्याच गावाच्या मूर्ती संगले वडघरच्याच मूर्ती आणणार आहो आम्ही. आमच्या गावात पण रास भारी मूर्त्या भेटतात. अलो आता मोठा पाट घेऊन, तर यो मोठा पाट देऊ ना, बारका पाट वापस घरा घेऊन जाऊ.
कुणी शूटिंग बंदच ठेवलेलं आहे
म्हणजे मध्ये बंदच जाते.
तिने केली गडबड. काय गेली आपली
इकडे नेले, आतमध्ये नेले.
आतमध्ये आहे मूर्ती.
हो.
थांब बाहेर ये ना. तिची हाईट कवरी हा
हाईट दोन फूट.
दोन फूट ना.
दोन दोन म्हणजे अडीच, सव्वा दोन, सव्वा दोन, दोनशे वरती आहे. अडीच.
कालोकान बघ कवऱ्या बाईचं चमकतान मूर्ती.
ए कसा काम आहे तुला दया पेंटर इकडे तुम्ही कसा काम काम कसा काम.
ही मूर्ती आमची हा. काल पाट जेवण आलो तो, पण तो पाट बारीक पडला म्हणून आज बिजा पाट जेवण आलो ना. हा यो पाट जे बारका पाट दिलता. गेल्यावर ही पेंटरने पाट बदली गेलता म्हणून बिजा पाट जेवण यायला लागला. आज काल आणलेला पण तो बारीक बोला. त्याच्या जरा पण मार. यो बाय काय आपला दुसरा पार्टनर पाट जेवण यायला ना. आम्ही चाललो देऊन बाय पाट दिला, आता चाललो.
हा,
पा पाट देऊन आलो. क्या क्या टाटा हॅलो पाटा पाटा येऊन आलो आम्ही. त्याला नेला नाही. गाडीचा आवाज ऐकून बाहेर आले यो. आता याला गाडीवर फिरवायला लागल.
चला चला,
नीट बस ना कसा.
थांब, मी तुम्हाला शूटिंग करेन तुमची. आता हे चाललेला आहे, चाललेला आहे आता बापाला घेऊन.
आज पिठोऱ्यान तर चाललो पिठोरींच्या पायावरून जेवून येतो. तयार तर होलो, चला पिठोरीन जाऊ.
आता जेवण, आता जरा वाराचं काम करता यांची जोडीला पण वरला. आता जेवलो पण पेट्रोल, आता डायरेक्ट गणपतींना भेटू. गणपतींना आता फक्त तीन दिवस बाकी राहिले आणि आम्ही आता मखर बनवायला चालू केले. तशी आमची मखर थर्माकोलचीच आहे. थर्माकोलची मखर बनवायला काही जास्त टाईम नाही लागत, पण तरी पण हे आठ पावक टेबलाचं जोराला नुसतं आम्हाला एक तासाचे जास्त टाईम लागला, कारण ते सगळे पावक्यांवर ना नंबर लिहिलेली होती ना, ते नंबरानुसारच सगळं पावकं जॉईन करायचं होतं. तर आम्ही काही नंबर नाही बघला, काही नाही बघला, डायरेक्ट पावकं जोराजोर केलं. तर त्याच्यामुळे ते मखर नीट बसतच नव्हती, सगळी वाकरी तिकडे येत होती. मग आम्ही परत खोलली ना, मग परत नंबरानुसार जॉईंट केलं. आता नंबरानुसार आम्ही सगळं पावकं जोरलेलं, तरी पण ती काही बसत नव्हती, थोडा वर खाली येत होता. मग ठोकून ठोकून कशी तरी आम्ही ती मखर बसवली. गेल्या वर्षी तर सगळं पावकं आम्ही लगेच जोरलेलं, पण या वर्षी लाकडं जशी थोडीशी बेंड होती, जशी वाकलेली, म्हणून ती लाकडं नीट बसत नव्हती, स्क्रू बी तेन घुसतच नव्हतं. कशी तरी हातोरीचं ठोकून ठोकून जोरली एकदाची मखर. आता दुसऱ्या दिवशी आम्ही कामावाल्या येवाला पप्पांनी मखरला पडदा ना लाईटी लावून घेतलेल्या. आता तो वरलेला थोडासा काम होता तो पुरा करायला मी गेलो. त्या गेलो तर ती जी चमकीची झालर रंगलेली मखरला लावायला ती पूर्ण गाथनगुत होती. तर ती गाथनगुत करायला मदत करायला नक्षी होलता, पण तो मदत कमी त्रासच जास्त देत होता. आता गणपतीनं फक्त एक दिवस बाकी राहिले. आज मी कामावाल्यावर आमच्या कामावर पण एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर उद्या उद्यापासून दोन दिवस तर गोडाऊन बंद राहणार आहे, म्हणून आम्ही ते गणपती बाप्पाची मूर्तीची पूजा एक दिवस आधीच पूजा आणि आरती करतो. तर चला तुम्हाला दाखवतो आमच्या गोडाऊनची गणपती बाप्पाची आरती. चला आता चालला आरती ना.
हे वन्यजींच्या अंगावर गोमूत्र मार.
नाही दीड दिवस
मॅसेज तर दहा दिवसाचा बोलला.
कोणी मेसेज दहा दिवसात टाकले.
याचा बघ.
तू सांगते ना आता आरती होल्यावर.
सगळे ना त्याचा मामा थोडा इंट्रो देशील बरं होईल आरतीचा. सगळी पोरं आता आरतीसाठी आली आणि इथं. हे सगळं आमचं कामावरचं मित्र.
आम्ही चाललो गणपती आणायला.
आणाला.
चला गाईज, चला गणपती आणायला.
हे परंपरा. हे बोला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
बस चालते जे खांदे आपली बुलेटचा पूत आहे साबण दिसला पाहिजे.
तुला खांदा दिसते.
हो पोचले इथं इथं ना आमचं यांच्या इथे दिलं गणपती. पोरं काय गेली रे?
येऊन तरी दे, त्यांची गाडी मागव.
हो पोचलं, चला दाखवतो तुम्हाला आमचा गणपती. काय हा आपली मूर्ती आमची
आमची मूर्ती आहे आमची. ठीक आहे, सिंहासन.
ही ना,
आता माझ्या चालू कर थोडासा.
ही बघ गँग याची ना. तू का ना तुझ्या पण व्हिडिओ.
एक घे मला माझ्या बघ, मी पण एक घेतो.
ही बघ चिल्लर पाडी गेली बघ.
तर मागव मला
बायनी तनसा तसाच जाऊन दे बाय घरा.
मला पण मागव.
गणपती आणू जा आम्ही. हे उजेराने काल कोण दिसून तू. हे आतमध्ये नीट नीट जा, नीट जा.
या या सावकाश जा, लांब जा बघा बाय.
हे लांब रे, इकडं रे, इकडं बस.
बाय इकडे लांब आहे.
हा तोच आपला
राम मंदिरचा पण बनवलं.
राम मंदिरचा दोन एक नेला नेला वाटे
कया
यो का यो एक राम मंदिर, तो एक अजून दोन या पोरा.
पल दातुतल्यान. हे पूर्वी मधल्या पल ना साईडला बस ना तू.
फुल स्क्रीन कर.
फुल स्क्रीन असं ना
काय फुल स्क्रीन काय?
मग
मग बंद बंद कर एकदा, तुला दाखवतो.
यांना आणायलाच नव्हता बजेट नुसते धरपारतन.
आता आपण गणपती उचलायला आलेलो आहे.
पण भरोसा नाही.
हे हे हे.
आपण गणपती उचलायची तयारी करतोय.
मग तुम्ही कसा ठेवले?
कपडे टाकले आता.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती
आले रे आले, गणपती आले, गणपती बाप्पा
गणपती आले. मोरया
मंगल मूर्ती आले रे आले, गणपती आले, गणपती बाप्पा
गणपती आले.
मोरया
मंगल मूर्ती आले रे आले.
मोरया.
डिग्गी खोलते ना,
देखील नाही यांच्या घुसलं मला नाही वाटत,
मला नाही वाटत पण.
कारण पाठ मोठा ना म्हणून तुझा काही नाही.
हा
म्हणते जरा पकड.
नाही घुसणार. एकालाच आतमध्ये पहिले तू
ए, ठेवा तुम्ही ठीक आहे.
डिग्गी बस नाही.
त्यांच्या कसा खोल.
सो गाईस, आता आपण गणपती गाडीत मध्ये
थांबणार रे, मधीन व्हॉइस नको ना टाकू, थांब.
थांब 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 थांब.
हा खोल लागले.
मागे हो ना, तुम्हाला नको देऊ आता.
उतरा बाहेर
मस्त सगळं साध्या
हात लाव आतमधल्या.
आतमधल्या हात लाव, त्याला नाही आतमध्ये.
असे इकडे फिरव ना सगळे इकडे इकडून असा
नाही बाबा.
त्यांनी धरलं,
एक एक इकडे झूम करून त्यांना कमी लय.
त्यांनी घेतला नाही या.
खाली कर.
हा खालच्या म्हणजे शिटावं जे शिटावं खाली अजून कर थोडा थोडा जे आजे थोडा हात कर कसा बघू हात कर आजे कसा कर
हा अजून हा, नाही थोडा हा, जाऊन दे जाऊन दे.
म्हणता
दाब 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 दाब.
जे असते
इकडच्या फ्लॅश मार जरा
हा हा जे जाऊन
जे
तशीच
दे.
जे जे तिकडं आता बसल जे
कॅमेऱ्याची. हा
हा, आता आला.
बा
हा जा आरामशीर करता करता एकदम असतं
गेला
मांडीवर जे मांडीवर
का मला करता मामा
हा
आता लाईट
हा मांडीवर नको
करता जरा असतं मामा
आता लाईट लावायची ना.
शिटावर ठेवले घर
माझे घुसला एकदा,
अरे का शिटावर अरे त्याच्या चल.
घुसला.
मी म्हण
आता उसळलेला आहे गणपती, आता गाडीत टाकतोय.
सावकाश करता पहिला असं एकदम घाई नको करू,
आता आपण जाणार आहे वडघरला.
हे सस्ता
अर्धा तास दिला तर चालेल. नाही असं काही नाही. त्यांच्या म्हणता तसं नाही यांच्या तसं
यांच्या ए डुंग्यांच्या जे डुंग्यांच्या संदेश डुंग्यांच्या चल. अरे मग एक त्यांच्या रस्ता चांगला ना.
नाही या आपला सर घेऊ पण जरा.
फक्त झूमिंग,
हा, डुंग्यांच्या डुंग्यांच्या बरोबर.
हा हा ते
फक्त
पहिला
त्यांच्या बरोबर.
झुमिंग वाला येते
हा
बोलता याला बोलता
र.
बरोबर ते विषय झाला विषय बरोबर.
मक्षी बोलता मी काय कर.
तुम्ही ब्लॉक तर बघलं ना म्हणते.
ए तो ए थोडीशी इथं माती घे जा थोडीशी हे बघ त्यांनी केलेली आहे. जा पिशवी कनांतरी कनांतरी घे पिशवी तुम्ही जा.
मातीचे म्हणते थोडीशी माती का ना
बस कर.
फिट करायला
गणपती बाप्पा
टोकू नको.
नाही ठोका आता ठोकू नको, पहिलाच बोलतोय रे.
आता इथं गाडी तिकड निघणं मुश्किल आहे जरा. इथेच गाडी ताराला जरा प्रॉब्लेम होतोय.
मला फॉर्च्युनर येते, ही पण ही कार ही निघाला काय?
येवाला काय काय इथं फॉर्च्युनर पण येते, इनोवा पण येते. हा पोचलो घराजवळ. गणपती बाप्पा आणला. बा कट करीन, नको गोंगाट घालू.
ये ओरडून ओरडून आमचा घसा सुटलेला आहे.
बोला ना तू, ते पिरियड जा ना, कॅमेरा नाही कधी दिसत मला.
चला गाईज, आज हम आने वाले हैं गणपतीला.
ए पकड म्हणते.
आता आपण काढत आहे.
ए तू तू पण चल ना, तू कला.
चला या लवकर, तुम्ही फटाफट गणपती काढायला या. आता गणपतीचा उत्सव चालू आहे, तर तुम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, आला रे आला गणपती आला.
तुम्ही बोला ना गणपती बाप्पा. मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
म्हणजे पुरुषा पुरुषा
पुरुषा पुरुषा, डोकं दाखव, डोकं दाखव. गणपती बाप्पा मोरया.
जसं चालशील ना तसा व्हिडिओ आलेल.
गणपती बाप्पा तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आले रे आले, आले रे आले.
गणपती आले, गणपती आले,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
आपण दाखव
गणपतीचा जय जयकार.
आले रे आले, आले रे आले.
गणपती आले, गणपती आले,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, गणपती आले,
आले रे आले. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
केले ना बरोबर. दाता तुझा
मी काय करू आता?
दोन तीन घोषणा देता.
काय फक्त चांगलं उभं बस.
भार्गव भार्गव पल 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 पल. सगळं
पाय करतो.
नाही.
नाही येत आता मकर बोले काय आणि मकर ठेवला दरवर्षी मकर ठेवता.
कॅमेऱ्याच्या साईड हे पाय पर पटापट लाईन जा ना तुम्ही पाय पर.
त्यांची आणला साईडला मध्ये नसेल.
मग सकाळची बाय सकाळची आहे सकाळी सकाळी.
हे सकाळचे पाय पराचा पाया आता नको पाय ठेव नीट ठेव, आडवा ठेव.
नको का मग?
काय तुम्ही कहू शकता?
पहिले तो शियाचा लावा मागचा मग समजेल.
आता फक्त मकर बनवायची बाकी आहे दोराची.
थोडा समजते.
बाई गणपती आणला आताच. आता चाललो पावची बरोबर जरा बाजारांच्या सामान घेऊन येत आहोत. तर ते सामान आणायचं ते आता बघू, त्यालाच माहित. हो मा मागचा
ए मला भाऊ टाकी.
गणपती आता आणली, आता जाता सा भेंडीच्या जरा सामान घेऊन येत आहोत. पावती बरोबर चालले गाडी घेऊन सामान आणायला.
पांडुर मामा
बाजारात तो कुर्ता आणायला तर त्याचं दुकान बंद, तो तो देत नव्हता पण
तुम्हाला हवा तरी आहे चालू
लपडा उलटा चालू आहे ना दादा.
देते आता.
एक मिनिट हा दादा.
वाईन कलर आहे तीन.
हा
भगवा पिवला ना वाईन,
हा
भाऊ बसा ना वाईन.
आणि हे बघ सगळे बेचाळीस आहे ना रे दादा?
वाईन कंचा वाईन म्हणजे लाल होला. हा सगळे एल ना एक्सेलच ना भाऊ तुझा पक्क.
एल एक्सेल आहे ना सगळे. किती पाहिजे दादा?
माझा मला करा शेत
त्यांना बारक्या ना नाही ना, बारीक पोरांना नाही ना, मोठ
दादा किती वाईट देऊ तुमचा वापरला हे.
छोट्याचा नाही का?
बारीक नाही का साईज?
नाही, लहान मुलांचा नाही भेटणार.
लहान मुलांचा नाही. लहान मुलांचं कुठे भेटतील?
No idea.
हा चारशे
पायजामा
लहान पोरांचं आहे ना भेटणं.
काय भेटतील?
कम आहे दादा, बारीक पोरांचं भेटणं मुश्किल आहे.
माझ्यावर.
हे बघ, हे असे घे.
हा ठीक आहे,
हा हे कलर फक्त दे सगळ्यांना.
ते साईज नाही
कण कण
हे घे बाबा.
बेचाळीस.
बाबा हे बाबा
ए बघतो
यो कवर याचं
ढाई सौ रुपये में ऐसे
ए
का कधी इथं याचं कधी या
चला तो काही वो
होय आता अडीचशे रुपये घ्या तुझे. नऊशे मारतो.
नाही दादा, सॉरी. कलर बोलू ना.
सगळं बेचाळीसच्या दे.
येत दे चल, येच सात.
आम नाही आम्हाला काय कुठले होईल?
बेचाळीस बाबा.
छोटा एक पातळ आहे
तुला सांग काय करायचंय, पोट भरत नाही का तुमचा? हा
मध्ये झाला.
आतमध्ये हे घे, हे साडेतीनशे रुपयाला पॅन्ट येणार आणि हो लेहंगा येणार.
उलट मला मोठा वाटते.
एक छत्तीस टाकले, एक अडतीस टाकलेलं आहे, बरोबर आहे?
ठीक आहे.
हा, आणि बाकी चाळीस टाकले, चार सहा पीस झाले.
चाळीसचे किती टाक माहिती आहे का? चाळीसचे सात टाक. सात ना रे?
हा सात चाळीसचं टाक ना बी ना दोन अडतीस टाक,
तीन हे बेचाळीस टाकून देऊ त्याच्यात.
ना बेचाळीसचे टाकूच नको दुसरं.
ही साईज काय? हा कमी आहे.
बेचाळीसचं का?
अं, एक एक
दहा
हे बा हे बारीक पोरांचं ना.
दहा वर्षाचा.
और पैंट वाला चाहिए तो डेढ़ सौ रुपया, पैंट वाला साढ़े तीन सौ रुपया में आएगा.
माऊली अकरा पीस झाले.
हो चल दे.
हा माझ्याकडे हे किती आहे?
बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
एक दोन तीन चार पाच अजून
यो
बस.
बस.
भाव चांगला आला लगेच दे.
भाव मध्ये कधी एक रुपये पण विश्वास विश्वास ठेवा बस. पैसे तर रोज कमवतो आम्ही. हे कोण आहे पकडून घ्या.
अच्छा.
ठीक आहे माऊली, चला, रामकृष्ण हरी.
दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर आहे, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर आहे, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा, कालीच्या पालका गौरीच्या.
सुरेश भाऊ आता आले पूजा करायला. भाऊचा आमचा भरजी आहे. आता गणपतीची पूजा चालू आहे कारण तर आम्हाला पाठवले केळीचा पाना आणणार. आता कारभाऊच्या घेऊन येत आहो केळीची पाना, केल्याची पाना.
चला गाई.
बाई एकट्याला घेऊन चाललं तर त्यांना दोघं जण अजून मागे लागलं. मी पण येतो. तू घरात जा, तुला नाही नेणार.
नाही
नाही नाही जा.
बाबा,
यायच्या कोणला कोणला नेऊ आता?
डोके लांब चालले
ए एकच जण त्या काही सामान उचलाचा. ए चला रा, तुला नाही.
अरे सामान उचलायचं आहे पूर्वी तो.
तुझा त्यांची तुझा.
जा पूर्वी मोदक बनवतो. आता आपण जातोय घरी पाण्या द्यायला. आता चला, ठेव ना, नीट ठेव पकडून. आता आपण जातोय, चला.
हा तो रील
बंद करते एकसारखी बाई. अरे बाय सर.
डायरेक्ट मधल्या ते स्टॉप बटन वाले करा. आता आम्ही आलतो खारबावला केलीची जराशी पाना पाहिजे होती म्हणून. सुट्टी पाना नाही भेटली म्हणून केलीच्या पानांचा आखा भारा इकत जेवायला लागला. आता बाईकवर आम्ही तिघ जण आल्याव, मग तिघावी आम्ही तो केलीचा पानांचा भारा बाईकवर कसा आणला ते आता तुम्हाला डायरेक्ट पार्ट टू मध्ये बघायला भेटेल. तर चला डायरेक्ट आता पार्ट टू मध्ये भेटू.